Ladki bahin yojana आज 31 डिसेंबर आहे आणि 31 डिसेंबर म्हणजे 2024चा शेवटचा दिवस हे सर्वांना माहीत आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, मी तुम्हाला काल सांगितलं होतं की मोठ्या प्रमाणात काल वितरण होणार होतं आणि काल झालेलं आहे, आज पण होणार आहे. पण आता तुमच्या मनामध्ये हा प्रश्न पडला असेल की सर डिसेंबरचा हप्ता अजून पण आम्हाला आला नाही. आता बऱ्याचशा माता भगिनींना आलेला आहे, आता हे सर्वसामान्य सर्वांनाच माहीत आहे, परंतु बऱ्याचशा माता भगिनींना अजून पण डिसेंबरचा हप्ता आलेला नाही. पण राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी एक स्पष्ट विधान केलं होतं मागे पुण्यामध्ये, की त्यांनी सांगितलं होतं की ladki bahin या योजनेचं वितरण वर्षाच्या अखेरीसपर्यंत चालेल. म्हणजे मग आजचा दिवस कुठला आहे? शेवटचा 31 डिसेंबर, म्हणजे 2024चा शेवटचा दिवस. आणि वितरण कधी सुरू झालं हे सर्वांनाच माहिती आहे. जवळपास वितरण सुरू झालेलं आहे 24 तारखेला आणि 24 पासून आजपर्यंत पाहिलं तर जवळपास 7 दिवस झालेत बघा. 24, 25, 26, 27, 28 हे किती दिवस झाले? 3 आणि 4 5, बरोबर? 4 3 आणि 2 5, 5 आणि 2 7, म्हणजे आजपर्यंत आज घडीला लक्षात ठेवा 7 दिवस झालेले आहेत. आजचा 8वा दिवस आहे. क्लिअर? म्हणजे आज 31 तारीख जर पकडली तर आजचा दिवस किती व्हायला आहे? 7 + 1 8वा दिवस, म्हणजे एक आठवडा झाला आहे, वितरण सुरूच आहे. आणि असा असून पण बऱ्याचशा माता भगिनी आज पण त्यांना लक्षात ठेवायचं आहे डिसेंबरचा हप्ता बऱ्याचशा माता भगिनींना मिळालेला नाही. पण याचा अर्थ आता हा नंबर खूप मोठा आहे असं नाही बरं का. आणि एक महत्त्वाची तुम्हाला अपडेट ही पण सांगतोय मी, आज 5 लाख परत माता भगिनी जे नव्याने जुटले आहेत, ऑलरेडी 12 लाख जुटल्या होत्या, परत आता 5 लाख जे आहे तशी माहिती आता पुढे येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी खुश खबर आहे की नवीन नवीन लाडक्या बहिणींना सरकार परत परत संधी देत आहे, हे तुम्ही समजून घ्या. आता राहिला मुद्दा की आजचा शेवटचा दिवस आहे, मग आता उद्यापासून 2025 सुरू होणार आहे, बरोबर? मग या 2025मध्ये आता आपल्याला खास करून काय लक्षात ठेवायचं आहे की जर समजा इन केस आज जर तुम्हाला पैसे मिळाले नाही तर काय करायचं मग? तर लक्षात ठेवा, जानेवारीमध्ये तुम्हाला पैसे मिळतील का मग? तर त्याचं उत्तर आहे यस. मी आजच सांगतोय तुम्हाला, बघा मी सांगितलेले जे काही तुम्हाला अंदाज आहेत तर ते खरे होतात का नाही आता तुम्ही पाहायचं आहे. पण एक लक्षात ठेवा, शेवटी हे अंदाज असतात बरं का, म्हणजे असं नाही की, कारण मी जे सांगितलेलं आहे आतापर्यंत तशा गोष्टी घडत आलेल्या आहेत. मी आज परत सांगतोय तुम्हाला, काळजी करू नका. जर तुम्हाला डिसेंबरचे पैसे आले नसतील तर नक्की जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पण वितरण सुरूच राहील. पण एक मात्र लक्षात ठेवा, संख्या ही जी काही लक्ष होतं म्हणजे जवळपास 2.5 करोडचं, तर त्यापेक्षा अधिक आकडा गेलेला आहे बरं का.
त्यामुळे लाडक्या बहिणींना असं नको वाटायला की आता संख्या तर उद्दिष्ट तर गव्हर्नमेंटचा आता पुढे गेलेला आहे, पण त्यामुळे आम्हाला मिळणार की नाही, आमचा फॉर्म अटकला आहे का, लाडकी बहीण योजनेची वेबसाईट बंद आहे, नारी शक्ती दूत ॲप बंद आहे, अंगणवाडी ताईकडे पण विचारता येत नाही, माझ्याकडे फॉर्मचा पण ॲक्सेस नाही. मग एक्झॅक्टली अशा सिच्युएशनमध्ये माझा फॉर्म रिजेक्ट झाला नाही, अशा सिच्युएशनमध्ये मला गहाळ तर केलं नाही यादीमधून, तर असं झालेलं नाही. यादीमध्ये कुठल्याही प्रकारची विदाऊट हॅव्हिंग 0% स्क्रुटिनी तुम्हाला संपूर्ण माता भगिनींना लक्षात ठेवा पात्र केलेलं आहे, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगत आहे. त्यामुळे तुमच्या मनामध्ये असा प्रश्न येता कामा नये की मला पूर्वी आले ते मग आता येतील का? 100% येणार. फक्त एकच तुमच्याकडनं मला प्रश्न विचारायचा आहे, जर समजा इन केस तुम्ही 1500 किंवा 1500पेक्षा अधिक जर योजनेचा लाभ घेतला असेल मग मात्र तुम्हाला सांगतोय पैसे मिळणार नाही. अदरवाईज काही तुम्हाला काळजी करायची गरज नाही. अशा सिच्युएशनमध्ये खास करून जर तुम्हाला आत्तापर्यंत पैसेच आले नसतील तर तुम्ही आज वाट पहा, आज पैसे येतील. पण बरेचसे माता भगिनी साधारण त्यांच्या मनामध्ये एक कन्फ्युजन आहे, पण ते दूर करणं खूप गरजेचं आहे. आणि ते काय आहे व्यवस्थित ऐका. ज्या माता भगिनींचा 15 ऑक्टोबरचा फॉर्म आहे त्यांना पैसे यायला सुरुवात झालेली आहे. क्लिअर, पैसे आले त्यांना. इव्हन त्यांना लक्षात ठेवा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर असे एकूण त्यांना 4,500 रुपये आलेत. पहिल्यांदा काही काही माता भगिनींना 1500 आले, नंतर 3000 आले, काहींना पहिल्यांदा 3000 आले, त्यानंतर मग 1500 आले. परंतु एकंदरीत 15 तारखेचे जे काही माता भगिनी होत्या 15 ऑक्टोबर किंवा ऑक्टोबर महिन्यामधल्या, तर त्यांना पैसे हे जे आहेत या डिसेंबरच्या हप्त्याचे आलेले आहेत. पण आता बऱ्याचशा माता भगिनींचं म्हणणं आहे की माझा फॉर्मच मंजूर झाला नाही. फॉर्म मंजूर झाला नसेल तर तुमचा फॉर्म मंजूर होईल, काळजी करू नका. आता तुम्ही असं नका समजू मग मंजूर झाल्याच्या नंतर सर आता तर वितरण संपत आलं मग भेटेल का? पुढच्या टप्प्यामध्ये मिळतील, पण पैसे मिळतील, काळजी करायची गरज नाही. जर तुम्ही मला पूर्वीपासून जर ऐकत असाल तर तुम्हाला माहिती आहे मी एकदम स्पष्टपणे सांगतो, प्रामाणिक सांगतो, अजिबात तुम्हाला आशावर लावणार नाही. त्यामध्ये माझा कुठलाही लक्षात ठेवा स्वार्थ नाही किंवा मला नको पण तसं. क्लिअर, जे आहे ते मी स्पष्ट सांगणार, क्लिअर. पण तुम्हाला त्याच्यातनं नाराजी जरी आली तरी पण मला त्याचा फरक नाही पडणार, पण जे सत्य आहे ते मी सांगतो. पण तुर्तास एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा मला जो आढळला आहे तो म्हणजे काय की ऑक्टोबरचा फॉर्म मंजूर झाला, 15 ऑक्टोबरचा, 14, 11, 12 जे काय असेल तो मंजूर झाला, सबमिट झाला होता, मंजूर झाला, आम्ही DBT पण केली आहे, मग आता आम्ही पैशाची वाट पाहत आहोत, पैसे कधी मिळणार? आता तुमच्यासाठी खास करून असं कोणी सांगणार नाही तुम्हाला, कुठल्याही चॅनलला जा. आणि तेच कारण आहे महाराष्ट्रामध्ये ladki bahin योजनेचा आणि या योजनेच्या बाबतीत मार्गदर्शन करणारा आपला एक नंबरचं चॅनल आहे. क्लिअर. इथे तुमच्या प्रत्येक कमेंट्सला आता मी काही तुमच्या कमेंट्सला लगेच व्हिडिओ टाकल्याच्या नंतर पण उत्तर देणार आहे, पण प्रत्येक गोष्टीला तुमच्या जे प्रश्न सोडवण्याचे मी प्रयत्न करीत आहे. प्रत्येक माता भगिनीला पैसे मिळाले पाहिजे असं उद्दिष्ट माझं या चॅनलच्या माध्यमातून आहे. पण ज्यांची DBT झाली आहे फॉर्म मंजूर झाला होता, पण त्यांची इच्छा आहे की आता आम्हाला पैसे मिळायला पाहिजे, पटकन भेटायला पाहिजे, आज तरी भेटायलाच पाहिजे, आज भेटायलाच पाहिजे. व्यवस्थित ऐका, जर तुमची DBT 10 दिवसापूर्वी झाली असेल किंवा एका आठवड्यापूर्वी झाली असेल, मागे याच महिन्यामध्ये खास करून बोलतोय, किंवा 15 डिसेंबरच्याच असा पकडूयात आपण, त्या कालखंडामध्ये झाली असेल या मागच्या 10-12 दिवसामध्ये, तर तुम्हाला कदाचित जर म्हणजे शक्यता तर माझ्यामध्ये 90% आहे बघा, 90% तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. आता तुम्ही म्हणाल सर असं का म्हणतात? याचं कारण साधं सिंपल आहे की हा DBTचा जो डेटा आहे तो सरकारापर्यंत जाणार आहे, बरोबर. हे बघा, मी तुम्हाला एकदा व्यवस्थित सांगतो बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये डाऊट नको. हा DBTचा जो डेटा दिलेला आहे तुम्ही तुमच्या बँकेच्या सर्व्हरला भरला, बरोबर, तोच डेटा पुढे अपडेट होणार आहे आणि तो अपडेट व्हायला जे आहे लाडकी बहिणीच्या ज्या पोर्टलला किंवा तिथपर्यंत त्या योजनेपर्यंत पोहोचणार, तिथपर्यंत तो अपडेट होणार, क्लिअर, मॅन्युअली ऑटोमॅटिकली तो भरल्या जाणार आणि त्यानंतर मग अपडेट झाल्याच्यानंतर तुम्हाला पैसे मिळणार. पण हे 8 दिवसामध्ये होणं शक्य आहे का? उत्तर आहे नाही. त्यामुळे सांगतो आहे, जर तुमची 8 दिवसापूर्वी किंवा एक 7, 10-12 दिवसापूर्वी DBT झाली असेल तर जास्त अपेक्षा करू नका की याच महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबरच्याच महिन्यामध्ये तुम्हाला पैसे मिळतील. कदाचित तुम्हाला तुमचे पैसे जानेवारीच्या टप्प्यामध्ये मिळतील, हे लक्षात ठेवा. पण लक्षात ठेवा, ज्यांची DBT पूर्वीच झाली होती, म्हणजे 15 ऑक्टोबरचाच फॉर्म आहे, परत तीच केस, 15 ऑक्टोबरचाच फॉर्म आहे, पण DBT फार पूर्वी झाली. मी पहिल्या दिवसापासून सांगत आहे, DBT form मंजूर व्हायच्या अगोदर पण करू शकता, फॉर्म भरायच्या अगोदर पण करू शकता, यापेक्षा वेगळं काय सांगू. तर अशा वेळेस जर तुमची DBT खूप अगोदर झाली असेल, म्हणजे फॉर्म मंजूर व्हायच्या अगोदरच, म्हणजे उदाहरणासाठी काही काही माता भगिनीने ऑक्टोबरमध्येच DBT केली, बघा किती हुशार आहेत त्या, काही काही नाही नोव्हेंबरमध्ये केली, काही ना डिसेंबर 3, 4, 5, 6, कारण मंजूर व्हायला सुरुवात झाली होती डिसेंबरपासूनच फॉर्म ऑक्टोबर 15चे, तर त्यांनी त्यावेळेसच DBT केली. अशा माता भगिनींना जर समजा आज 31 तारखेला जर पैसे नाही आले तर पुढील जे काही आता वितरण मला नाही वाटत की आजच्या दिवसच चालेल, पुढे पण चालेलच, क्लिअर. कारण आणखी काही माता भगिनींना ज्यांना ज्यांना पैसे आता बऱ्यापैकी पैसे आलेले आहेत तर त्यांना पैसे परत वितरित होतील किंवा तुम्हाला जानेवारीच्या पहिल्या वीकमध्ये मिळतील. पण मात्र ज्यांची इमिडिएटली DBT झालेली आहे त्यांच्यासाठी खास करून सांगतोय, तुम्हाला कदाचित जानेवारीच्या टप्प्यापर्यंत म्हणजे 7व्या हप्त्यामध्ये ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी असे एकूण 4 महिन्यांचे 6,000 रुपये मिळतील, क्लिअर. आता याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट माझ्या जी लक्षात आलेली आहे ती सांगतो आहे की बघा, तुमची जर डिसेंबरची जर का मी सांगितलं 15 तारखेपूर्वीची असेल तर DBTचं मग तुम्हाला पैसे मिळणार बघा, लक्षात ठेवा, मग तुम्हाला चिंता करायची गरज नाही. पण काही फॅक्च्युअल प्रश्न म्हणजे तुमच्या मनामध्ये आहेत का असे प्रश्न बघा. पहिलं, जर डिसेंबरमध्ये पैसे मिळाले नाही तर काय करायचं मग? जर डिसेंबरमध्ये पैसे मिळाले नसतील तर साधा सिंपल प्रश्न स्वतःला विचारायचा, फॉर्म मंजूर आहे का माझा? उत्तर हो असेल. DBT मी केली आहे का? उत्तर हो असेल तर जानेवारीमध्ये पैसे मिळतील. That's it, clear. पुढे बघूयात, आज पैसे मिळाले नाही तर पुढे काय? मी परत सांगितलं तुम्हाला, आज जर पैसे मिळाले नाही तर जानेवारीच्या फर्स्ट वीकपर्यंत पण वितरण सुरू राहू शकतं. मी माझे अंदाज जे सांगतो आहे आणि आतापर्यंत माझे अंदाज खरे झालेले आहेत, असं नाही की हमेशाच होतात, पण मात्र तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही मागचे माझे व्हिडिओ पहा, त्याच्यातनं तुम्हाला समजेल. त्यानंतर बघा, ऑक्टोबरचे पैसे मिळणार का? तर ऑक्टोबरचे पैसे म्हणजे 15 ऑक्टोबरचा फॉर्म आहे, ऑब्विसली मिळणार. ज्या महिन्यामध्ये नोंदणी आहे त्यावेळेसपासून पैसे मिळणार. पण जर 31 ऑगस्टपूर्वीचा फॉर्म असेल, म्हणजे 31 तारखेपर्यंत, थोडक्यात 31 तारखेचा पण असेल तरी चालेल, 31 तारखेच्या अगोदर म्हणजे जुलैपर्यंत असा जर फॉर्म असेल तर तुम्हाला संपूर्ण म्हणजे ते 7,500 रुपये पण मिळतील. पण जर 31 तारखेच्या नंतर म्हणजे मग कुठला महिना आला, ऑगस्ट, ऑगस्टच्या नंतर सप्टेंबर, मग सप्टेंबर 1 तारखेला जरी तुम्ही भरला तर मग सप्टेंबरपासूनच भेटतील. जर तुम्ही ऑक्टोबर महिन्यामध्ये भरला तर ऑक्टोबरपासूनच भरतील. नोव्हेंबरमध्ये तर तुम्हाला माहिती आहे ऑब्व्हियसली जे आहे फॉर्म भरण्याची प्रक्रिया बंद होती ऑक्टोबरमध्येच. किती पैसे मिळणार तर मी सांगितलं तुम्हाला, ऑक्टोबरचा फॉर्म असेल तर तुम्हाला 6,000 रुपये मिळणार ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, कारण जानेवारीमध्ये मग परत वितरण होईल. जर दुर्दैवाने तुम्हाला तुमचे आत्ता पैसे आले नाही तर, दुर्दैव तर त्याला म्हणणारच नाही मी, कारण की DBT वेळेवर करणं आपले काम होतं. राहिला मुद्दा नवीन फॉर्म मिळतील का किंवा नवीन फॉर्म सुटतील का, तर त्याचं उत्तर पण हो आहे. माझ्या माहितीस्तव किंवा माझ्या अभ्यासास्तव तुम्हाला जानेवारीमध्ये परत मंत्रिमंडळाच्या नवीन बैठकीमध्ये यावर निर्णय घेतला जाईल आणि पुढे परत ladki bahin या योजनेचे फॉर्म भरण्याची संधी मिळेल. त्याचे कारण पण मी तुम्हाला यापूर्वी सांगितले होते. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल. काही जरी तुम्हाला अडचण असेल चिंता करू नका, कोणीही नाराज व्हायचं नाही की सर मला तर नाही भेटले. जानेवारीमध्ये परत भेटणार तुम्हाला, कुठल्याही प्रकारचे टेन्शन घ्यायचं नाही, काही काळजी करायची गरज नाही. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.